माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. मालमत्ता म्हणजेच प्रॉपर्टी केवळ शेतजमीन किंवा घर एवढंच नव्हे, तर त्यासोबत बँकेतील जमा केलेले फिक्स डिपॉझिटमधील पैसे आणि दागदागिने याचाही मालमत्तेमध्ये समावेश होतो. कामापुरता मामा आणि ताटापुरती आई हे पूर्वी आपण एका मराठी गाण्यामध्ये ऐकलेलं आहे आणि पूर्वीची जी म्हण आहे ती आज देखील प्रचलित आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आपली अशी वेळ येईल, अशी अवस्था होईल की सांभाळ करण्यासाठी, काळजी घेण्यासाठी कोणीतरी हवं आहे, त्यावेळेस त्याचा मोबदलाही आपल्याला द्यावाच लागतो. ज्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिक किंवा पालक त्यांच्या मुलांना किंवा जवळच्या नातेवाईकाला एखादी प्रॉपर्टी म्हणजेच शेतजमीन किंवा घर हे बक्षीसपत्राने देतात, त्यावेळेस ते अवश्य बक्षीसपत्रामध्ये नमूद करतात की बाबा, उद्या जर तू माझा सांभाळ केला नाहीस तर मी हे बक्षीसपत्र रद्द करून घेईल. आता याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ यापूर्वी या बक्षीसपत्रामध्ये याबाबत केलेला आहे, आपण नक्की पाहून घ्यावा. आता हे झालं स्थावर मालमत्तेचं. ते उद्या बक्षीसपत्र रद्द करून घेऊन ती मालमत्ता परतही मिळवू शकतात. पण बँकेतील फिक्स डिपॉझिटमधले पैसे आणि दागदागिने हे आपल्या ज्येष्ठ नागरिकांना किंवा पालकांना परत मिळवता येतील का? तो अधिकार त्यांच्याकडे आहे का? याबाबतची माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. आता उदाहरणार्थ काय, एखाद्या वेळेला ज्येष्ठ नागरिक किंवा पालक हे आपल्या मुलांना किंवा जवळच्या नातेवाईकांना फिक्स डिपॉझिटमधले पैसे किंवा दागदागिने हे त्यांच्या स्वाधीन करतात आणि त्यासाठी त्यांची एवढीच अट असते की त्यांनी त्यांची देखभाल काम करावी, त्यांचा सांभाळ करावा. परंतु काही वेळेला या अटीचे पालन व्यवस्थित होत नाही. त्यावेळेस त्यांना त्या अटीच्या पूर्ततेसाठी जे दागदागिने किंवा फिक्स डिपॉझिटमधले पैसे दिलेले असतात ते त्यांना परत माघारी घेता येतात. तसा त्यांच्याकडे तो अधिकार आहे. तर तो अधिकार कोणत्या कायद्याने आला आणि हायकोर्टच्या कोणत्या जजमेंटने त्यांना तो मिळाला हे जाणून घेऊया. ज्येष्ठ नागरिकांचा किंवा पालकांचे फिक्स डिपॉझिटमधले पैसे किंवा दागदागिने हे जर का त्यांची मुलं किंवा जवळचे नातेवाईक हे त्यांना परत करत नसतील तर Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act 2007चे section 23नुसार त्याबाबत तक्रार करण्याचा अधिकार सिनियर सिटीजन किंवा पालक यांना आहे आणि ही तक्रार कायद्याने ग्राह्य धरली जाते आणि सुनावणीस पात्र ठरते. आता ही तक्रार कोणाकडे करावी? तर अशी तक्रार ही तहसीलदार साहेब यांच्याकडे Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act 2007चे कलम 23नुसार तक्रार अर्ज दाखल करता येऊ शकतो आणि त्यामध्ये त्यांचे फिक्स डिपॉझिटमधले पैसे किंवा दागदागिने हे परत मिळावे अशी विनंती तहसीलदार साहेबांकडे या अर्जाद्वारे नमूद करून ते परत मिळवता येतात. तसेच या कायद्यातील कलम 20नुसार कलेक्टर साहेबांना असे अधिकार दिलेले आहेत की त्यांच्या जिल्ह्यातील प्रत्येक सिनियर सिटीजनची सुरक्षेची काळजी घेण्यात यावी आणि त्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये म्हणून योग्य ती खबरदारी घेणे. याचाच अर्थ सिनियर सिटीजन आणि पेरेंट्स म्हणजेच पालक यांनी यासाठी खास पोलीस स्टेशनला न जाता आपण खुद्द कलेक्टर साहेब यांच्याकडे किंवा तहसीलदार साहेब यांच्याकडे जाऊन आपली लेखी तक्रार कलम 23, ह्या कायद्यातील कलम 23नुसार देऊ शकतात आणि निश्चितच यामध्ये आपल्याला त्याची सुनावणी होऊन आपली फिक्स डिपॉझिटमधली रक्कम किंवा दागदागिने परत मिळतील. बऱ्याच वेळेला आपल्याला असं पाहण्यात येतं की काही वेळेला घरात ज्येष्ठ नागरिकांबरोबर किंवा पालकांबरोबर असा व्यवहार होतो किंवा अशा काही गैरसमजुती निर्माण होतात की सरळ घरातली भांडणं ही पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचतात. मग पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला ते असेच सांगतात की हा तुमचा घरगुती मॅटर आहे, तुम्ही घरी जाऊन सॉल्व करा. पण योग्य कायद्याची माहिती असल्यास आणि कुठे कशी तक्रार करायची याची माहिती असल्यास 100% आपल्या ज्येष्ठ नागरिकांना किंवा पालकांना अडचण येणार नाही. परंतु हेही तितकंच खरं की जी घरातली भांडणं आहेत ती नेहमी घरातच मिटवली जावीत. त्यासाठी आपल्याला एका शासकीय कार्यालयाची पायरी चढावी, कोर्टाची पायरी चढावी आणि न्याय मागायला मिळावा अशी वेळ येऊ नये. अशा प्रकारे आजच्या भागात आपण सिनियर सिटीजन किंवा पालक यांना त्यांचे फिक्स डिपॉझिटमधले पैसे आणि दागदागिने हे परत मिळवता येतात, तसा त्यांचा तो अधिकार आहे, याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.